नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर राज्य शासनाचा नवीन अर्थसंकल्प, अतिरिक्त अर्थसंकल्प जाहीर करण्यात आला. यामध्ये मुलींना इयत्ता 12वीनंतरचं उच्च शिक्षण आहे, 600पेक्षा अधिक अभ्यासक्रम आहेत, तर मोफत करण्यात आलेला आहे अशी घोषणा झाली. आणि त्यानंतर साधारणतः शुक्रवारी घोषणा झाली. शनिवार आणि रविवार सुट्टीचा असल्यामुळे या संदर्भातला जो GR आहे तो प्रसिद्ध करण्यात आला नाही आहे. तर लक्षात घ्या, अनेक कॅन्डिडेट आहेत, मुली आहेत, आपल्या चॅनलवरती विचारत आहेत, काहींनी ॲडमिशन देखील घेतलेलं आहे, फी देखील भरलेली आहे, त्यामुळे ही परत फी मिळणार का किंवा कोणकोणत्या अभ्यासक्रम या संदर्भात संपूर्ण आणि अधिकृत GR अद्याप प्रसिद्ध करण्यात आलेलं नाही आहे. तर साधारणतः GR जोपर्यंत प्रसिद्ध होत नाही आहे तोपर्यंत कोणकोणते अभ्यासक्रम असतील, चालूमध्ये ज्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे, द्वितीय किंवा तृतीय वर्षामध्ये मुली शिकत आहेत, यांना देखील फी माफ होईल का, तर या संदर्भात कोणत्याही प्रश्नाचं उत्तर अधिकृत GR आल्याशिवाय देता येणार नाही आहे. आता राहिला प्रश्न की GR कधी प्रसिद्ध होईल, तर साधारणतः याच आठवड्यामध्ये GR प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. तर GR प्रसिद्ध झाल्यानंतर या संदर्भात खात्रीशीर आणि डिटेल माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता फक्त योजना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मुलींना मोफत शिक्षण झालेलं आहे तर लवकरच हा GR येत्या आठवड्यामध्ये प्रसिद्ध होईल. तर यानंतरच सर्व डिटेल आपल्यासमोर येतील.